मित्र हो, कोण म्हणतं जग मरत नाही? आई वडील गेल्यावर काहीच उरत नाही. आपले आई बाबा गेल्यानंतर कवयित्री Nikita Ratnaparkhi यांच्या मनातील हृदयस्पर्शी भावना. अभिवाचन - उमेश शिंदे. आई वडील असताना आपल्या भोवती एक अदृश्य असं भावनिक आधाराचं कुंपण असतं बरं का. त्यात आपण घेतलेले आततायी निर्णय, पत्करलेले धोके, आपल्याकडून झालेल्या चुका ह्यात ते सदैव आपली कान उघडणी करीत असतात. पण त्याचवेळी आपल्या आसवांना त्यांच्या पदरानंही पुसत असतात. आईच्या कुशीत धाय मोकलून आपण रडूही शकतो, बाबांचा धीर देणारा हात आपल्याला सावरूही शकतो. पण ते गेल्यावर आपल्या वेदना, आसव, घुसमट, संघर्ष करून थकलेल्या शरीरावर मायेचा हात फिरवणारं कुणीच राहत नाही मित्रांनो. आपली तडफड फक्त आणि फक्त आईबाबांनाच कळू शकते. आपल्या ठणकणाऱ्या जखमा फक्त त्यांच्याच मायेच्या फुंकरने बऱ्या होऊ शकतात. आयुष्यात तुम्ही सर्व काही कमवालो, मात्र मात्र आईबाबांच्या नंतर निर्माण झालेली पोकळी कुठल्याच नात्याने भरून निघणारी नसते. आई वडील जिवंत असतील तर नक्कीच त्यांना जपा. कदाचित त्यांचे विचार पटणारी नाहीत, तुम्हाला ते स्वार्थी वागत आहे असेही वाटेल, पण त्यांच्या इतकं निस्वार्थ प्रेम कुणी कधीही तुमच्यावर करणार नाही, हेच अंतिम सत्य आहे. त्यानंतर तुमच्या शारीरिक मानसिक जखमा न बोलताही कुणालाही दिसणार नाहीत आणि तुमचे न दिसणारे अश्रूही पुसणारा कोणताच मायेचा पदर परत मिळणार नाही मित्रांनो. Miss you so much आई बाबा. धन्यवाद.